लग्नाची बेडी या मालिकेच्या तीस डिसेंबरच्या भागामध्ये विनू खाली पडतो आणि सगळ्यांचाच आता जीव घुटमळतो. त्यावेळेला सिंधू येते आणि विनू उठ, तू पळू शकतोस असं म्हणत विनूला चेअरअप करणे. विनू आता सिंधूकडे पाहतो आणि त्याच वेळेला राजश्री म्हणते, सिंधू तू आलीस? ऋतुजा म्हणते, वहिनीसाहेब ओ ही कशी काय आली? ॲक्च्युली सिंधूने विचार केलेला असतो की मत मला मुद्दाम इथे अडकवण्यासाठी हा सगळा प्लॅन केलेला आहे. मग तिने एक वायर घेऊन आता नेहमीच्या ट्रिकने ती कडी खोलण्याचा प्रयत्न करत ती विनूसाठी धावत पळत रेसपर्यंत आलेली असते. विनू आता सिंधूकडे पाहतो आणि डॉक्टर काकू आल्या म्हटल्यावरती विनूच्या अंगात शंभर हत्तींचं बळ संचारतं. लगेचच आता सिंधू सांगते, आपण म्हटलेलं होतं ना की कितीही संकटं आली तरीसुद्धा आपण त्याच्यावरती मात करायचं आहे. संकटं येतील सत्तर पण आपण लढायचं बेहत्तर असं मोटिवेशन देत सावी आणि सिंधू दोघीजणी विनूला उठायला लावतात. मग विनू अचानकपणे उठतो आणि रेसमध्ये धावायला लागतो. राघव म्हणतो, कमॉन विनू, कमॉन विनू असं म्हणत विनूला आता पळण्यासाठी मोटिवेट केलं जातं. विनू आता एकच लक्ष ठेवतो की मला जिंकायचं आहे आणि विनू उठून पळायला लागतो. पळायलाच काय तर विनू त्या रेसच्या जिंकतो, रेसपर्यंत पोहोचतो आणि सगळ्या मुलांना मागून उठून आता धावत तो रेस हरवतो. इकडे आता रेश्मा पाहत बसते, हा कसला चमत्कार घडला. सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो, कारण अखेर विनूने त्याच्या दुखऱ्या पायाने रेस जिंकलेली असते. सगळ्या रत्नपारख्यांचं ऊर आता भरून येतं. टाळ्यांच्या कडकडाटामध्ये विनूचं आता मात्र कॉंग्रॅच्युलेशन केलं जातं. विनूने फायनली रेस जिंकलेली असते. सिंधू धावत जाऊन विनूला मिठी मारते. विनू बाळा तू जिंकलास, विनू बाळा तू करून दाखवलंस असं म्हणत ती विनूला गच्च मिठी मारते. मग राघव धावत पळत येतो. विनू विनू तू जिंकलास, तू ग्रेट आहेस विनू असं म्हणत तो विनूला उचलून घेतो. सगळेजण खूप खुश असतात. सिंधूच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू असतात. राघव म्हणतो, विनू बाळा आज तू तुझं वचन पूर्ण केलंस. यावरती विनू म्हणतो, डॉक्टर काकूंच्यामुळे हे शक्य झाले. आणि इतकंच करून विनू थांबत नाही तर तो खाली उतरतो, आपल्या ह्याला लावलेला तो पॅड काढतो आणि धावत पळतो आणि तो दाखवतो की आता मला या पॅडची काडी मात्र गरज नाही आहे. मग विनूने पॅड काढून पडल्यावरती राघवला कळतं की ॲक्च्युलीमध्ये विनू हा अगदी बरा झाला आहे, फक्त रेस होता नाही तर त्याच्या नेहमीच्या आयुष्यात तो बरा झाला आहे आणि हा धक्का सगळ्यांनाच बसतो. राघव म्हणतो, विनू बाळा अरे तू बरा झालास. विनू म्हणतो, हो बाबा, आता मला या पॅडची काहीही गरज नाही आहे. मग मात्र विनू त्याला उचलून घेतो. सिंधू खुश होते. आता राघव सिंधूजवळ येतो आणि म्हणतो, तुमच्यामुळे आज फक्त आणि फक्त तुमच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. तुम्ही माझ्या विनूला जीवनदान दिलं. राजश्री म्हणते, बघितलं ना हो, सिंधूमुळे आज विनू आपला पूर्णपणे बरा झालाय. सिंधू दोन्ही मुलांना आपल्या उराशी कवटाळते. राघव हे सगळं दृश्य पाहत बसतो. आज खऱ्या अर्थाने चौघांची फॅमिली पूर्ण झालेली असते. विनू आता सावीला मिठी मारतो. सिंधू राघवकडे एकटक पाहत असते. राघव म्हणत असतो, खरंच thank you, आज तुम्ही जे केलं ना चमत्काराच्या पलीकडे त्याला काही उपमाच नाही आहे. मग सगळे रत्नपारखीसुद्धा खुश होतात. राजश्री आणि रुक्मिणी पण खुश असतात. काही का होईना पण विनू रेस जिंकलेला असतो. मग धावत पळत सगळे रत्नपारख्यांच्या इथे येतात आणि आता राजश्री म्हणते, खरंच विनू बाळा तू रेस जिंकलास. रुक्मिणी पण खुश होते.
सावी म्हणते, माझा ब्रो एकदम हुशार आहे. राजश्री म्हणते, खरं तर तुला राणीने ज्या वेळेला इकडे आणलं ना, मला तिचा खूप राग आला होता. मला बिलकुल पटलं नव्हतं की राणीने तुला इकडे आणलंय ते, पण आज आज मला ना या सगळ्याचा पश्चाताप होतोय. मी तुला आणि सावीला खूप काही बोलले, पण बाळा मला माफ कर, तुझं मन मोठं आहे, तुझ्या मोठ्या मनाने मला माफ कर. असं म्हणत आता सिंधूला मिठी मारत सगळं आता विसरून इकडे राजश्रीने तिची माफी मागितलेली असते. सिंधू सांगते, आई तुम्ही माफी मागू नका. असं म्हणत सिंधू पुन्हा एकदा राजश्रीला आईचा दर्जा देते. सगळेच जण खूप खुश असतात, कारण विनू रेस जिंकलेला असतो आणि यापुढे तो स्वतःच्या पायावर चालणार असतो. मग आता विनूचा कौतुक समारंभ सुरू होतो. विनूसाठी आता सत्कार समारंभ सुरू करताना त्याचे राठोड सर सांगतात, म्हणजे आपल्या इथे रनिंग रेसमध्ये अशा एका मुलाने आज जिंकलेली आहे स्पर्धा, जिच्या जिद्दीला सलाम. तितक्यात सिंधू येते आणि म्हणते, मला दोन शब्द बोलायचे आहेत. राठोड सर म्हणतात, तुम्ही कोण, तुम्ही त्याच्या रिलेटिव्ह आहात का? यावरती सिंधू म्हणते, नाही, मी त्याची डॉक्टर आहे. राठोड सर म्हणतात, खरंच मग हा चमत्कार तुमच्यामुळे झाला आहे, तुम्हाला आज बोलण्याची संधी दिलीच पाहिजे. असं म्हणत राठोड सर आता सिंधूला बोलण्याची संधी देतात. सिंधू आता माईक हातात घेते आणि म्हणते, ज्या वेळेला पहिल्यांदा विनूची आणि माझी भेट झाली ना, तेव्हाच त्यांनी मला सांगितलं होतं की डॉक्टर काकू मला ना रेस जिंकायची आहे आणि त्यांनी जिद्दीने प्रयत्न केले, योग्य व्यायाम केला, मी सांगेन ते सगळं केलं, कधीही व्यायामाला तो कंटाळला नाही आणि आज त्याचं हे यश त्याच्यामुळेच आहे. खरंच विनू, तुझ्या ना जिद्दीला खूप खूप सलाम. राठोड सर म्हणतात, खरंच म्हणजे आज डॉक्टरांनी जे सांगितले ना की कोणतंही जिद्द असेल आपल्या मनात तर कोणतंही काम आपण करू शकतो. सगळेच जण विनूचं कौतुक करत असतात. टाळ्यांच्या गजरामध्ये विनूला मेडल प्रदान केलं जातं. मग विनू म्हणतो, मी पण थोडीशी स्पीच देऊ शकतो का? राठोड सर म्हणतात, का नाही? त्यावरती विनू सांगतो, मला ना मला बाबांना इकडे बोलवायचं आहे. मग राघवला बोलवलं जातं. राघवला बोलवल्यावरती राठोड सर म्हणतात, या सगळ्या श्रेयाचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल? यावरती विनू म्हणतो, या सगळ्याचं श्रेय फक्त आणि फक्त डॉक्टर काकूंना जातं, त्यांनीच मला ही उमेद दिली. राघव म्हणतो, हो, विनूचं म्हणणं बरोबर आहे, मी सुद्धा या सगळ्याचं श्रेय डॉक्टर सिंधू यांनाच देऊ इच्छितो. म्हणजे डॉक्टर सिंधूनेच आम्हाला होप दाखवली की विनू या सगळ्यातून बरा होऊ शकतो आणि खरंच आज विनू जर बरा झालाय ना तर त्याच्यामागे डॉक्टर सिंधू यांचे खूप मोलाचे हात आहेत. आणि अजून एक व्यक्ती आहे ती म्हणजे विनूची आई मधुराणी. मधुराणीने सुद्धा हे स्वप्न पाहिलेलं होतं. त्यानंतर सावी आता विनूचा हात धरते आणि त्या मुलांच्या इकडे घेऊन जाते आणि म्हणते, काय रे, माझ्या भावाला काय म्हटला होता तुम्ही, डेढ़ फुटिया का? आज तुम्ही काय केलंय, तुम्हाला मेडल न मिळता आज माझ्या भावाला मेडल मिळालंय, याची जरा तरी तुम्हाला लाज आहे का? माझ्या भावाशी परत जर का पंगा घ्यायचा प्रयत्न केला तर गाठ या सावीसोबत आहे. असं म्हणत सावीने आता सगळ्या मुलांना दम दिल्यावरती मुलं विनूच्या जवळ येतात आणि फ्रेंड, विनू फ्रेंड असं म्हणत विनूशी फ्रेंडशिप करतात. सावीने खऱ्या अर्थाने विनूला न्याय मिळवून दिलेला असतो.
विनूची त्याच्यासोबतच्या मित्रांसोबत फ्रेंडशिप होते. मग इकडे सिंधूला धावत जाऊन विनू मिठी मारतो आणि डॉक्टर काकू आज तुमच्यामुळे मी रेस जिंकलो, आज तुमच्यामुळे मी रेस जिंकलो असं म्हणत सिंधूला मिठी मारून रडायलाच लागतो. सिंधू म्हणते विनू बाळा ही सगळी तुझी जिद्द आहे, पण मला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. विनू म्हणतो काय झालं डॉक्टर काकू? यावरती सिंधू म्हणते बाळा मी तुला प्रॉमिस केलं होतं की नाही, मी तुला प्रॉमिस केलं होतं की आज ज्या वेळेला तू रेस जिंकशील तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही आहे, मी इथेच राहणार आहे आणि ती हे मी पूर्ण केलेली आहे. आज तू रेस जिंकलायस ना, त्यामुळे आता मला जावं लागणार असं म्हणत सिंधूने आता विनूला सत्य परिस्थितीची जाणीव करून दिलेली असते की काहीही झालं तरी आता मला इथून निघायला पाहिजे. त्यावरती विनू रडायला लागतो. विनू म्हणतो डॉक्टर काकू तुम्ही सावीला पण घेऊन जाणार का? यावरती सिंधू म्हणते हो बाळा, कारण सावीला मला घेऊन जावं लागेल. सावी जशी ज्याप्रमाणे तू तुझ्या आईवडिलांच्या सोबत राहतोस ना, सावी तिच्या आईसोबत राहणार ना, म्हणून मला सावीला घेऊन जावं लागेल. यावरती विनू अधिकच भावूक होतो, सिंधूला मिठी मारतो, रडायला लागतो आणि म्हणतो डॉक्टर काकू मला तुमची खूप आठवण येईल, मला तुमची खूप आठवण येईल असं म्हणत तो रडून रडून बेजार होतो. राघव त्याला समजवतो. राघव म्हणतो विनू बाळा हे बघ काळजी करू नकोस, रिषभ काकांनी तुझ्यासाठी खूप मोठं घरी सरप्राईज प्लॅन केलेला आहे, आपल्याला घरी जायचं आहे की नाही, तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये सुद्धा तू लवकरात लवकर बरा होणार आहेस आणि सगळं काही आता ठीक होणार आहे. घरी जाऊन आपल्याला सरप्राईज पार्टी करायची आहे, मम्मासुद्धा येणार आहे की नाही असं म्हणत तो विनूला मुद्दाम चिअरअप करतो, जेणेकरून सिंधू चालल्यामुळे थोडासा विनू डिस्टर्ब असतो, पण विनूची मनस्थिती नसते. त्याला सिंधू आणि सावी जाणार या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. तो सिंधूला मिठी मारून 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 रडतच असतो. मग राघव त्याला घेऊन जात असतो, पण या सगळ्या गडबडीमध्ये काहीतरी अशी घटना घडते की ज्याच्यामुळे राघवला सत्य समोर येतं की सावी ही आपलीच मुलगी आहे. म्हणजे आत्तापर्यंत बऱ्याचदा स्वप्नामध्ये, बऱ्याचदा सगळ्यांच्या विचारामध्ये आपण हे पाहिलेलं असतं, पण आत्ता स्वप्नात नाही, विचारात नाही, तर सत्यात राघवला समजलेलं आहे की सावी त्याची मुलगी आहे. मग मात्र सिंधूला तो सावीला दहीगावला घेऊन जाण्यासाठी नकार देतो आणि म्हणतो खबरदार खबरदार जर का सावीला हात लावलास तर. यावरती सिंधू म्हणते सावी माझी मुलगी आहे. यावरती राघव म्हणतो खबरदार, ती ज्याप्रमाणे तुझी मुलगी आहे ती माझी पण मुलगी आहे आणि इतके वर्ष तू सत्य लपवून ठेवलंस. सिंधू म्हणते हे मला करावं लागलं. राघव म्हणतो मला तुझं कोणतंही एक्सप्लेनेशन नको आहे, मला समजलेलं आहे की सावी माझी मुलगी आहे आणि तिला मी तुझ्यासोबत पाठवणार नाही हे शंभर टक्के. सिंधू म्हणते तुम्ही अशी जबरदस्ती करू शकत नाही. यावरती राघव म्हणतो तुम्ही माझ्यावरती अत्याचार केलात आणि मला माझ्या मुलीपासून आणि माझ्या मुलीला तिच्या बाबांपासून लांब ठेवलं, हे सगळं करण्याचा तुम्हाला कोणी अधिकार दिला? यावरती सिंधू म्हणते नाही, तुम्ही असं करू शकत नाही. राघव म्हणतो तू कबूल कर, सावी माझी मुलगी आहे ना. मग सिंधू चिडते आणि मोठ्या मोठ्याने ओरडते हो सावी तुमचीच मुलगी आहे, सावी तुमचीच मुलगी आहे. राघव म्हणतो मग इतके वर्ष माझ्यापासून हा अधिकार तू लपवून ठेवलास, हा अधिकार मला दिला नाही, सिंधू तुला मी माफ करणार नाही. आजपासून सावी माझ्याच जवळ राहील. आणि क्षणाला ज्या क्षणाला सिंधू दहीगावला कायमचं सोडून निघालेली असते त्या क्षणाला नियतीने मोठा डाव रचत राघवसमोर सत्य आणल्यामुळे मालिका एकदम तीनशे ऐंशी डिग्रीमध्ये आता टर्न झालेली असते आणि इथूनच आता राघव आणि सावी यांचं बापलेकीचं नातं सुरू होतं आणि सिंधू काहीच करू शकत नाही. आता मात्र राघवला सिंधूबद्दल असलेला संशय पण मिटलेला असतो आणि सिंधूने आपल्यापासून सत्य लपवल्याचा राग पण असतो, पण तेवढाच आनंद असतो की सावी आपली मुलगी आहे. आता या सगळ्यामध्ये राघव सावीला आणि सिंधूला तिचा अधिकार कसा मिळवून देणार हे मात्र पाहणं मालिकेमध्ये खूप रंजक असणार आहे आणि इथून पुढे मालिका एका पॉझिटिव्ह मोडवरती आपल्याला पाहायला मिळणार आहे.